भारतीय संविधानाने आपल्याला FreedomOfSpeech दिलं, बोलण्याचं, लिहिण्याचं, व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य. पण फ्रीडम ऑफ स्पीचच्या पाठीमागे खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी बरेचदा आपण विसरतो. सोशल मीडियावर एका क्लिकमध्ये आपण काहीही टाकतो, शेअर करतो, पण कधी विचार केलाय का की आपलं एक वाक्य एखाद्याच्या जीवावर बेतू शकतं? म्हणूनच आजचा हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी घेऊन आले आहे. FreedomOfSpeech म्हणजे काय आणि त्याच्या मर्यादा ओळखणं का गरजेचं आहे हे समजून सांगण्यासाठी आणि सोशल मीडियावर decency आणि मोरॅलिटी कशी जपायची हे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. पहिले तर आपण जाणून घेऊया FreedomOfSpeech म्हणजे काय. संविधानाच्या कलम एकोणावीस एक अ अनुसार प्रत्येक भारतीयाला बोलण्याचं आणि व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य दिलं गेलंय. म्हणजे तुम्ही तुमचं मत मोकळ्यापणाने मांडू शकता, पण त्यावरही काही मर्यादा आहेत. सरळ सांगायचं झालं तर FreedomOfSpeech म्हणजे जगाला हवं तसं बोलण्याचं स्वातंत्र्य नाही, तर ते जबाबदारीने आणि मर्यादेत बोलण्याचं स्वातंत्र्य आहे. सुप्रीम कोर्टनेही दोन हजार पंधरा मध्ये स्पष्ट सांगितलं होतं की FreedomOfSpeech हे अनलिमिटेड नाही. यासाठी तुम्ही केस सर्च करू शकता, Shreya Singhal versus Union of India case. या केसमध्ये फ्रीडम ऑफ स्पीचच्या मर्यादा स्पष्ट केल्या आहेत. तर त्या मर्यादा कोणत्या, तर आपण जाणून घेऊया. घेऊया. भारतीय कायद्यानुसार तुम्ही कोणत्याही गोष्टीत दुसऱ्यांच्या धार्मिक भावना दुखवू शकत नाही, जातीय तेढ पसरू शकत नाही, दहशतवादाला पाठिंबा देऊ शकत नाही, राष्ट्रद्रोह भडकू शकत नाही, अश्लील सामग्री प्रसारित करू शकत नाही आणि तुम्ही कोणत्याही व्यक्तीची बदनामी करू शकत नाही. यातलं जर तुम्ही काही केलं तर तुम्हाला कायदेशीर शिक्षा होऊ शकते. आजकाल सोशल मीडियामुळे प्रत्येकाला एक आवाज मिळालाय. फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, यूट्यूब, लोक सगळीकडे आपलं मत मांडतायत. पण त्याचबरोबर एक वेगळा ट्रेंडही चालू झालाय, HateSpeech आणि ट्रोलिंगचा. एका रिपोर्टनुसार संपूर्ण जगभरात तीन पैकी एक तरुण सोशल मीडियावर ऑनलाईन ट्रोलिंगचा शिकार होतो. हा रिपोर्ट तुम्ही बघू शकता who cyber bullying report two thousand twenty two मध्ये. भारतात तर ही समस्या अजून जास्त गंभीर आहे. थोडं थांबून विचार करा. आपली एक कमेंट, एक मेम आणि एक पोस्ट कुणाच्या तरी मनावर किती खोल परिणाम करू शकते. एका युएन रिपोर्टनुसार हेट स्पीचमुळे समाजात हिंसा, तणाव आणि फूट वाढते. हा रिपोर्ट तुम्ही सर्च करू शकता UNESCO hate speech two thousand twenty one रिपोर्टमध्ये. मग प्रश्न असा येतो की FreedomOfSpeech आणि HateSpeech मध्ये सीमारेषा कुठे? उत्तर खूप सोपं आहे. FreedomOfSpeech म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचं मत मांडता पण एखाद्याचा अपमान न करता, आणि HateSpeech म्हणजे काय की जेव्हा तुम्ही जाणीवपूर्वक एखाद्याला दुखवता, त्याचा अपमान करता आणि त्याला भडकवता.
लोकशाहीत मतभेद असणं स्वाभाविक आहे, पण ते मतभेद जर द्वेषात बदलले तर ते समाजासाठी घातक आहे. तुम्ही विचार केलाय का की तुमची एक खराब कमेंट कुणाचं तरी डिप्रेशन वाढवू शकते? तुमची एक गटबाजी पोस्ट समाजात तेढ निर्माण करू शकतं. आज दहा वर्षाची मुलं सुद्धा फेसबुक आणि इंस्टाग्राम वापरतात. ते काय पाहतात? आपण काय उदाहरण देतोय त्यांना? विचार करा. Decency म्हणजे सभ्य वागणं, शब्दातही आणि कृतीतही. मोरॅलिटी म्हणजे नैतिकता, चांगलं आणि वाईट यामधली जाणीव. आपणच आपल्या समाजामध्ये गटबाजी, द्वेष आणि ट्रोलिंग केली तर पुढची पिढी काय शिकणार? आता सोशल मीडियावर decency आणि मोरॅलिटी कशी जपायची ते सांगते. कमेंट करताना स्वतःला विचारा की मी हे प्रत्यक्षात त्या व्यक्तीच्या समोर जाऊन बोलू शकते का? फॅक्ट चेक करा, कुठल्याही अफवा शेअर करू नका. विरोध करा, मत द्या, पण व्यक्तिगत पातळीवर हल्ला करू नका. HateSpeech पाहिली की रिपोर्ट करा. आणि सर्वात महत्वाचं, सोशल मीडियावर कमेंट करताना किंवा पोस्ट करताना तुमच्या इगोचा नाही तर समोरील व्यक्तीच्या मनाचाही विचार करा. आपल्याला संविधानाने खूप मोठं स्वातंत्र्य दिलं आहे व्यक्त होण्याचं, पण स्वातंत्र्याबरोबर जबाबदारीही येते. FreedomOfSpeech म्हणजे द्वेष नाही. सोशल मीडिया एक पॉवरफुल प्लॅटफॉर्म आहे जे तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचू शकतं, पण चुकीच्या वापरांमुळे ते लोकांमध्ये वाद सुद्धा निर्माण करू शकतं. भारतासारख्या विविधतेच्या देशात स्वातंत्र्य आणि सभ्यता या दोन्हीही गोष्टी टिकवल्या पाहिजेत. चला तर मग तुम्हाला कळलंच असेल की सोशल मीडियाला सभ्यतेची आणि नैतिकतेची नवी ओळख देऊया. तुम्हाला जर माझे विचार पटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत लिहा आणि सकारात्मक बदल घडवण्यासाठी शेअर करा. आपण पुन्हा भेटूच असाच एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन.